नमस्कार, माझं नाव माधुरी श्रीकांत म्हेत्रे, राहणार सिद्धेश्वर वडगाव. लहान मुलं असल्यामुळं मी काही करत नव्हते, तरी जोड काहीतरी चार पैसे भेटावे म्हणून मी पार्लरसाठी पार्लरचा हे जोड म्हणजे चालू केलं व्यवसाय आणि त्याच्यातून चार पैसे भेटले. मला त्याच्यातून लोन पाहिजे होतं, लोन भेटत नव्हतं. मी नंतर राणादादाच्या ऑफिसमध्ये फाईल मंजूर केली, त्यांना बोलले, बँकमध्ये बोलले. त्यावेळेस ते म्हणाले की हा आम्ही 1 लाख मंजूर करू देऊ. त्याच्यानंतर त्यांनी मंजूर केलं. 1 लाख मंजूर झाले आणि मी त्याचा व्यवसाय वाढवला आणि त्याच्या अंतर्गत मला जवळजवळ एक महिन्याला जवळजवळ एक 10 ते 15 ते हजार मला घर बसून भेटतात, कारण मला बाहेर जायची गरजच नाही. नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि राणादादा पाटील यांची मी खूप आभारी आहे, कारण त्यांच्यामुळे मला लोन भेटलं आणि त्याच्यातून मी माझा व्यवसाय वाढवू शकले. त्यांची खूप आभारी आहे. धन्यवाद.